नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सर्वजण बसलेले असतात, लगेच अस्मिता इथे आता सायलीला बघते आणि म्हणते, काय गं सायली, तू पण जाणार आहे का रिन्यू पार्टीला? त्यावरती आता सर्वजण लगेच सायलीकडे बघायला लागता आणि मग अस्मिता असं बोलते म्हटल्यावरती मग इथे मग लगेच कल्पना म्हणते, हा काय प्रश्न झाला आहे का? काही पण काय बोलते अस्मिता, ती अर्जुनची बायको आहे आणि ती नक्कीच जाणार त्याच्यासोबत. त्यावरती आता लगेच अस्मिता म्हणते, अगं तसं नाही, तिथे सर्व वकिलांमध्ये ही काय बोलणार आहे आणि हिला काय समजतं तिथे काय बोलायचं काय नाही. त्यावरती आता लगेच अर्जुन समोरून चालत येतो आणि लगेच अस्मिताला म्हणतो, अस्मिता ताई, ते काय कपडे आहे का मॅच व्हायला? ती माझी बायको आहे आणि तिला मी माझ्यासोबत पार्टीला नक्कीच घेऊन जाणार आहे. आता हे ऐकल्यावरती सायली खूप खुश होते. आता अर्जुन आणि सायली पार्टीला गेल्यावर तिकडे काय काय होतं हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.